अरे मृत्यू, तुझ्या महामाऱ्या कोठे आहेत? अरे अधोलोका, तुझ्याकडून होणारा विनाश कोठे आहे? होशेय तेरा अध्याय चौदा वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. मृत लोकांचं पुनरुत्थान करायची परमेश्वराची खरंच इच्छा आहे का? हो, नक्कीच आहे. म्हणूनच तर बायबलच्या कितीतरी लेखकांना त्याने पुनरुत्थानाच्या आशेबद्दल लिहिण्याची प्रेरणा दिली. यशया सव्वीस अध्याय एकोणीस वचन, प्रकटीकरण वीस अध्याय अकरा ते तेरा वचन. आणि जेव्हा परमेश्वर एखादे अभिवचन देतो तेव्हा तो ते नक्की पूर्ण करतो. यहोशवा तेवीस अध्याय चौदा वचन. खरे तर मृत लोकांचे पुनरुत्थान करण्यासाठी परमेश्वर स्वतः खूप आतुर आहे. इयोबने काय म्हटले होते त्याचा विचार करा. त्याला खातरी होती की त्याचा मृत्यू जरी झाला तरी परमेश्वर त्याला पुन्हा जिवंत करण्यासाठी आतुर असेल. इयोब चौदा अध्याय चौदा आणि पंधरा वचन. परमेश्वराच्या ज्या उपासकांचा मृत्यू झाला आहे त्यांना पुन्हा उठवण्यासाठी परमेश्वर तितकाच आतुर आहे. तो लवकरच त्यांना पुन्हा जिवंत करेल आणि तेव्हा ते आनंदी आणि निरोगी जीवन जगतील. पण त्या लाखो लोकांबद्दल काय ज्यांचा मृत्यू झाला आहे आणि त्यांना परमेश्वराबद्दल शिकण्याची संधी मिळाली नाही? आपल्या प्रेमळ देवाला त्यांनाही जिवंत करायची इच्छा आहे. प्रेषितांची कृत्ये चोवीस अध्याय पंधरा वचन. त्यांनाही त्याचे मित्र बनता यावे आणि या पृथ्वीवर कायमचे जीवन जगण्याची संधी मिळावी अशी त्याची इच्छा आहे. योहान तीन अध्याय सोळा वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.